तर बीडच्या मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची मंत्री उदय सामंतांनी भेट घेतली आणि यावेळी दोषींवर कारवाई करण्याचं आश्वासन उदय सामंतांनी देशमुखांच्या कुटुंबियांना दिलंय.
शब्द देतो की तुमच्या मनात जे आहे त्या शेवटच्या आरोपीपर्यंत शासन पोहोचेल आणि पुन्हा बीडमध्ये असा प्रसंग भविष्यामध्ये घडणार नाही अशा पद्धतीची तजवीज महाराष्ट्र शासन नक्की करेल, एवढाच मी आपल्याला शब्द देतो. तुमच्या सगळ्यांच्या दुःखात आणि देशमुख कुटुंबाच्या दुःखात आमची पूर्ण शिवसेना, एकनाथ शिंदे साहेब आणि आम्ही सगळे सामील आहोत. आणि दुसरं जाता जाता एकच सांगतो की सरपंच म्हणून त्यांच्या मनामध्ये ज्या काही या गावाच्या विकासाच्या संकल्पना होत्या, ज्या परिसराच्या विकासाच्या संकल्पना होत्या, त्या देखील संकल्पनांची जबाबदारी आज आम्ही स्वीकारलेली आहे. त्याच्यामुळे तुमच्या गावामध्ये विकासाचं काम करणं की जशी त्यांची इच्छा होती तशी त्यांचे सहकार्य म्हणून आम्ही देखील विकासाची ताकद तुमच्या गावाच्या मागे उभं करू. आणि दुसरं, मला सरपंच परिषदेला देखील धन्यवाद दिले पाहिजे, ते देखील या ठिकाणी आले, त्यांनी देखील स्वतःहून पुढाकार घेतला आणि म्हणून सगळे आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुमच्या दुःखामध्ये सामील आहोत आणि भविष्यामध्ये अशी घटना घडणार नाही यासाठी आपण सामूहिक सगळ्यांनी लढा देऊ, एवढंच. या ठिकाणी.